अंकाई टंकाईच्या आपण पायथ्याला आहे. हा टंकाई आणि हा अंकाई हे पाहू शकतो. या ठिकाणी अंकाई लेणीचे असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी असा बोर्ड लिहिलेला आहे, भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर.
अणकाई लेणी समूह हा भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर आहे.
हे पायऱ्या अशा व्यवस्थित मार्गाने वरपर्यंत आहेत. आज रविवार आहे, त्यामुळे थोडीशी गर्दी राहणार. वर जात असताना या ठिकाणी डाव्या बाजूस एक आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं. या ठिकाणी आपणाला एक असं लेणं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं गड चढताना व या ठिकाणी या खूप मोठा दगड पडलेला आपणाला भेटत आहे. याच्या बाजूला हे पाण्याचं टाकं व हे एक लेणं. ह्या ज्या लेण्या आहेत त्या हे पाहू शकतो असा परिसर आहे. आपण गडावर जाताना प्रथम ज्या लेण्या लागतात ते आता पाहायला आलेलो आहे. आपण प्रथम गडावर गेलो व नंतर येताना आपण या ठिकाणी या लेण्या पाहायला आलेलो आहे. हे पाहू शकतोय आतील भाग असा दिसत आहे आपणाला. leni पाहून झाल्यानंतर आपण आता या दोन नंबर leni बोलू शकतोय त्या ठिकाणी आलेलो आहे. हे असं इथं वरांडा आहे. ही ही leni बंद केलेली आहे व आतील भाग पाहिला तर आपणाला असा पाहायला भेटत आहे. दोन नंबर leni पाहून झाल्यानंतर आपण येतो या तीन नंबरच्या लेणीपाशी. या ठिकाणी खालील बाजूस पाहू शकतो आपण हनुमानाची गणपतीची शिल्प कोरण्यात आलेली आहे. वरील बाजूसुद्धा एक लेणं आहे, परंतु त्या ठिकाणी जायला मार्ग नाही. पाहू शकतो आपण असा या ठिकाणी हा leni समूह आहे. हा सुद्धा खूप सुंदर leni समूह आहे, पाहू शकतोय आपण. वरील बाजूस लेणं आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी आपणाला मार्ग काही दिसत नाही. हे पाहू शकतोय आपण असा लेणीचा हा वरचा भाग आहे. या ठिकाणी सुद्धा एक लेणं आहे, तेही पाहू आपण.
असा लेणीचा मार्ग अजून एक आहे. लेणी समूह, जैन लेणी समूह आहे. याही बाजूला पाहू शकतोय आपण. आणि आतील मूर्ती जर पाहिली तरी अशी आपल्याला दिसत आहे. हा लेणी समूह आहे वरच्या बाजूस. हे पाहू शकतो वरचा भाग पूर्ण कोसळलेला आहे. आत आल्यानंतर हा रूम पाहायला भेटत आहे. असा हा भाग पडलेला आहे सध्या, धोकादायक आहे पूर्ण. या ठिकाणी अणकाई गाव आपल्याला पाहायला भेटत आहे. व असा हा किल्ला पाहून आपण आता व ह्या leni पाहून पूर्ण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आपण प्रथम या लेण्या केल्या नाहीत. आपण सुरुवातीला गड केला, नंतर लास्टला येऊन या लेण्या केल्या. तोच निर्णय योग्य झाला, कारण लेण्या पाहून जर आपणाला गडावर जायचं असेल तर खूप वेळ झाला असता. त्यामुळे प्रथम आपण गडावर गेलो. अंकाई टंकाईचे दोन्ही किल्ले करून येताना आपण हा लेणी समूह केला. खूप सुंदर या ठिकाणी आपणाला डिझाईन पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो याचं. या ठिकाणी डबल रूम आहे, परंतु आत बंद आहे. या ठिकाणी पाहिलं तर हवा येण्यासाठी खूप मोठा खिडक्यांचा समूह आहे, पाहू शकतो अजोड. आणि महत्त्वाचं म्हणजे दगडात कोरलेलं आहे सर्व वास्तू या याचा पाहायला भेटत आहे. तिथं सेम तो जो पहिला भाग आहे तसाच सेम या ठिकाणी हाही आहे. आतील भाग दिसत नाही सध्या, लॉक आहे. या ठिकाणी पाहू शकतो ही मूर्ती भोज केलेली आहे. हे पाहू शकतो आपण आता या ठिकाणी असं आलेलो आहे. पूर्ण पाहू आपण या ठिकाणी देवीची मूर्ती आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय आपण, सुंदर रूप देवीचं पाहायला भेटत आहे आपणाला या ठिकाणी. हे पाहू शकतोय चारी बाजूला असं पाहायला भेटत आहे.
या ठिकाणी एक आपणाला मूर्ती पाहायला भेटत आहे अशी खूप सुंदर. व या ठिकाणी जर आपण पाहिलं, नक्षीकाम जर पाहिलं तर पाहतच राहावं असं आहे पूर्ण नक्षीकाम. पूर्ण लेणी समूह पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, पिण्यायोग्य पाणी हे पाहू शकतो आपण. या ठिकाणी एक आतील बाजूस खूप सुंदर आहे, परंतु आत नाही जायला सध्या अलाउड, बंद केलेलं आहे.
अणकाई leni समूह हा अणकाई या गावामध्ये आहे. तालुका येवला व जिल्हा नाशिक या ठिकाणी असणारा हा जैन लेणी समूह आहे व यासोबत आपण अणकाई किल्ला व टंकाई किल्ला हे सुद्धा पाहू शकतो. तसेच जवळ आपणाला गोरक्षगड हा सुद्धा किल्ला आहे. तसेच कात्रा व येथून चाळीस किलोमीटर अंतरावर माणिकपुंज हाही किल्ला आपण पाहू शकतो. अशा या दोन दिवसामध्ये आपण हे चार किल्ले आणि हा लेणी समूह आरामशीर पाहू शकतो. अशा या लेणी समूहाला प्रत्येकाने येऊन भेट द्यावी हीच एक विनंती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला Jay adventure हा चॅनल. या चॅनलवर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे, leni, किल्ले, गडकोट, भुईकोट, गिरिदुर्ग, वनदुर्ग, स्थलदुर्ग असे किल्ले पाहायला भेटतात व लेणीही पाहायला भेटतात. तर या सर्वांचा आनंद घेण्यासाठी आपल्या Jay adventure चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा या चॅनलचे लिंक नक्कीच पाठवा. धन्यवाद. व हा लेणी समूह पाहून झाल्यानंतर जवळच आपणाला गोरक्षगड किल्ला आहे, तोही करावा व कात्रा किल्लासुद्धा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.